पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छानपैकी एक मस्त रेसिपी दाखवणार आहे, पनीर वाटाण्याची धपधपीसारखी रेसिपी, लवकरात लवकर होणारी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक छान अशी ग्रेव्हीची एक रेसिपी दाखवणार आहे, पनीर आणि वटा पनीर आणि वाटाण्याची धबधबीसारखी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा मी असे पाव किलो छान असे वाटाणे सोलून घेतलेत, पनीर असे अर्धा किलो घेतलेले, असे क्यूब करून घेतलेले आहेत मस्तपैकी. ह्याच्यामध्ये मसाला घेतला मी कांदा, टमाटा, जिरा, अद्रक, लसूण हे सगळं आपल्याला मसाला भाजून घ्यायचा. एक बरडा घेतलेला असा उकळून घेतला, असे काप करून घेतले. फोडणीसाठी आपल्याला मसाला मी लाल तिखट मिरची घेतली आहे, कांदा, लसूण, गरम मसाला, हळद, मीठ, लाल तिखट मिरची पावडर, धनिया पावडर. सर्वात पहिलं तर आपल्याला हा मसाला छान कढईमध्ये भाजून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा. मी आता एका साईडला कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलेलं आहे मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो मी मसाला कांदा टमाटा आहे तो मी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा टमाटा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला, छान असा हा मसाला भाजून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला छान असा भाजून झालेला आहे आता. आता मस्त आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता एका साईडला कढई ठेवलेली आहे मस्तपैकी. आता कढईमध्ये जे आता आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे तो मसाला आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये जिरा पण टाकून घेतलेला आहे. जिरा टाकून घेतल्यानंतर हे जे मसाले आहेत आपला गरम मसाला, लाल तिखट, धनिया पावडर, लाल तिखट मिरची पावडर, हळद मिरची पावडर टाकून याच्यामध्ये सगळं एकजीव करून आता आपल्याला थोडंसं तेलामध्ये हा परतून घ्यायचा मसाला, जेणेकरून मस्तपैकी आपला मसाला छान असा सुटला, तेल त्याला सुटलं की मग आपण याच्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे. हे बघा आता मस्त छान मसाला छान झालेला आहे आपला, मस्त तेल त्याला असं असं सुटलेलं आहे, छान असं सुकून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकून घेऊया. वाटाणे टाकून घेतलं की त्याच्यामध्ये आपण जो बटाटा एक घेतलेला आहे कापून तो पण टाकून घेतला. जे मिक्सरचं भांडं आहे ते आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेते त्याच्यातलं पाणी.
तुम्हाला जेवढं चपातीबरोबर छान असं ग्रेव्हीसारखं छो धबधबीसारखं खायचं असेल तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी थोडीशी ग्रेव्ही करणार आहे जेणेकरून छान असं खाऊ शकतो आपण. त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला एक उकळी येऊन दिल्यावर मग ह्याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं आणखी मी थोडं पाणी टाकून घे जेणेकरून थोडासा वाटाणा आपल्याला त्याच्यामध्ये उकळता येईल. आता थोडी अशी उकळी येऊन दिली की मग आपण याच्यामध्ये पनीर टाकून घेऊया. हे बघा मस्त छान अशी कड आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पनीरचे क्यूब टाकून घ्यायचे. परत आपल्याला अजून पाच ते दहा मिनटं अजून बारीक गॅसवरती छान असं उकळून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. हे बघा छान मस्तपैकी आता आपली पनीरची ग्रेव्ही छान धबधबीत झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं. मस्तपैकी छान अशी धबधबीसारखी ग्रेव्ही पनीर आणि वाटाण्याची छान झालेली रेसिपी, खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवा. आणि रेसिपी माझी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.